जय संविधान. मी प्राध्यापक महादेव कांबळे, भारतीय संविधान जनजागृती चॅनलचे मुख्य संपादक, तसेच संविधान सैनिक संघ सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस. आपण प्रत्येक रविवारी आपल्या या भारतीय संविधान जनजागृती चॅनलवरती हर घर घर संविधान हे सामाजिक उपक्रम पाहत आहोत. तर आपण गेल्या रविवारी कलम पंचवीस पाहिली होती, भाग पंचवीसवा पाहिला होता. तर या आजच्या एपिसोडमध्ये, आजच्या भागामध्ये आपण कलम सव्वीस पाहणार आहोत. कलम सव्वीस कशाच्या संबंधित आहेत ते पाहणार आहेत. तर अर्थात कलम सव्वीस, आर्टिकल सव्वीस, अनुच्छेद सव्वीस आणि भाग स सव्वीस काय म्हणतो, तर ती कलम भारत देशातील नागरिकांसाठी आहे. भारत देशातील जेवढे काही नागरिक आहेत, वेगवेगळ्या धर्माचे, पंथाचे, जातीचे, त्या प्रत्येक नागरिकाला धर्म व्यवहार स्थापन करण्याचा एक अधिकार आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे भारत देशामध्ये प्रत्येक धर्माला स्वतःच्या धर्मासाठी एक वेगळ्या सामाजिक संस्था, उदाहरण द्यायचं म्हणजे भारत देशामध्ये बहुसंख्य हिंदू समाज राहतो. त्या प्रत्येक हिंदू समाज किंवा मुस्लिम समाज किंवा ख्रिश्चन समाज किंवा बौद्ध समाज, ह्या जेवढे काही धर्म आहेत त्या प्रत्येक धर्माला आपले आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच भारतीय संविधानाने एक मूलभूत अधिकार दिलेला आहे, तो म्हणजे त्यांचा धर्म धार्मिक व्यवहार सांभाळण्याचा. अर्थात प्रत्येक धर्म, त्याच्यामध्ये हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, या प्रत्येक धर्माला त्यांच्या धर्मासाठी एक सामाजिक एक ट्रस्ट अर्थात संस्था स्थापन करण्याचा अधिकार आहे. आणि ती संस्था स्थापन करून त्या संस्थेमध्ये त्यांचा जो काही व्यवहार आहे, तो जो धार्मिक व्यवहार असेल, आर्थिक व्यवहार असेल किंवा एखाद्या <clears throat> पैशाचा व्यवहार असेल, त्या ट्रस्टचा, त्या संस्थेचा, तो त्यांचा तो धार्मिक अधिकार आहे असं कलम सव्वीस म्हणते. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे या कलममध्ये, कलम सव्वीसमध्ये भारत देशातील प्रत्येक धर्मातील नागरिकाला, त्यामध्ये बौद्ध असेल, मुस्लिम असेल, हिंदू असेल, ख्रिश्चन असेल, शीख असेल, या प्रत्येकाला स्वतःचा सामूहिक एक धार्मिक व्यवहार सांभाळण्यासाठी ते ते स्थापन करू शकतात. जय संविधान.